India TV9 News Maharashtra.
Solapur महापालिकेच्या परिवहन विभागातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची थकीत देणी प्रलंबित होती. यातील काही कर्मचारी मयत झाले आहेत. शुक्रवार 14 फेब्रुवारी रोजी सेवा ज्येष्ठता यादीनुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या खात्यांवर महापालिका प्रशासनाच्या वतीने 90 लाख रुपये जमा केले. यामध्ये एक मयत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या मुलीचा 2 दिवसांवर विवाह होता. विवाहाच्या 2 दिवसांपूर्वी 2,17,000ची रक्कम जमा झाल्याने मयत सेवकाच्या पत्नीच्या नेत्रकडा ओलावल्या. आयुक्त शीतल तेली उगले यांच्या निर्णयानुसार उपायुक्त तथा परिवहन व्यवस्थापक तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली परिवहन उपक्रमाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची निवृत्ती वर्ष ज्येष्ठतेच्या आधारे प्रॉव्हिडंट फंडाची थकीत रक्कम देण्याचे जाहीर करण्यात आले. या निर्णयामुळे शेकडो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना फायदा होणार होता. अनेक वर्षांपासून कर्मचारी फंडाच्या थकबाकीच्या प्रतीक्षेत होते. सेवानिवृत्तीनंतरची फंडाची रक्कम न मिळाल्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत होता. कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात केलेली फंडाची रक्कम 2024-25 या आर्थिक वर्षात महापालिका प्रशासनास परिवहनकडून प्राप्त झाल्याने निवृत्ती वर्ष ज्येष्ठता यादीनुसार 90 लाख रुपये फंड वितरित करत सेवकांच्या खात्यांवर जमा केला आहे. त्यामुळे अनेक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चांगला दिलासा मिळाला आहे.